नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज आहे 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी भाषा गौरव दिवस. आता हा दिवस 27 फेब्रुवारी हा वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने 2013पासून हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याला सुरुवात केलेली आहे. आणि ते एक फार मोठे साहित्यकार होते, कवी होते, नाटककार होते आणि त्यांनी खूप सुंदर साहित्य मराठी भाषेतनं लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा होतो. तर आता आजकाल काय होत चाललेलं आहे की लहान मुलं मराठीचा उपयोग खूप कमी करायला लागले आहे. ज्यांची मातृभाषा मराठी आहे ते सुद्धा इंग्रजी माध्यमातून शिकत असल्यामुळे मराठीचा उपयोग तितकासा केला जात नाही शाळेमध्ये आणि घरातसुद्धा तो कमी होतो. तर मला असं वाटतं की जर आपल्याला मराठी भाषेला समृद्ध तर ती आहेच, पण तिला जर जपायचं असेल तर आपण मराठीचा उपयोग घरातनं करायलाच पाहिजे. आपल्या मुलांबरोबर आपण मराठीतनंच संवाद साधायला पाहिजे. त्यानंतर त्यांना मराठी साहित्य वाचायला दिलं पाहिजे. आता खूप लहान मुलं असतील तर एकदम ते मराठी साहित्य तर नाही वाचू शकणार, पण मराठीतल्या ज्या इतक्या छान छान गोष्टी असतात, ज्या कितीतरी छान लेखकांकडनं लिहिल्या गेलेल्या आहेत, त्या त्यांना वाचायला दिल्या पाहिजे आणि तेही मराठी भाषेतनं. आणि त्याचा नक्कीच आपल्याला आपल्या मुलांना मराठी शिकण्याकरता आणि ती जपण्याकरता नक्कीच फायदा होईल. तर असा हा मराठी भाषा गौरव दिन आहे आणि तो आपण सगळ्यांनी सेलिब्रेट करायला पाहिजे असं मला वाटलं. त्याच्यामुळे ही माहिती आज मी शेअर केली. आणि ही जी मराठी भाषा आहे आपली, या मराठी भाषेने आपल्याला कितीतरी सुंदर साहित्यकार, कवी, नाटककार आणि कितीतरी सुंदर अभंग दिले आहेत. जसे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांनीसुद्धा किती सुंदर अभंग मराठीतनं लिहिलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे ज्येष्ठ कवी आहेत त्यांनी मराठी भाषेमधनं अनेक गीते लिहिली आहेत. भटांनी आपलं मराठी अभिमान गीत लिहिलेलं आहे, जे आहे की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आणि ते खूपच छान रीतीने लिहिलं गेलेलं आहे. ते ऐकल्यावर तर आपला मराठीविषयीचा अभिमान अजूनच वाढतो. त्याच्यामुळे ही समृद्ध असलेली मराठी भाषा आपण जपायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण ती आपल्या मुलांना शिकवायलाच पाहिजे. घरी मराठीतून आपण त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे. मराठी आकडे त्यांना समजायला पाहिजे, त्यासाठी ते त्यांना शिकवायला पाहिजे. त्याच्या या सगळ्या गोष्टींमुळे आपली मराठी भाषा नक्कीच जपल्या जाईल, जी की इतकी समृद्ध आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये मराठी भाषा बोलल्या जाते. पण ती अशीच बोलल्या जावी पुढे पण, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. तर परत एकदा तुम्हाला मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.